Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राणंद तलावात गुरुवारी जलपूजन सोहळा सोहळा वचनपूर्तीचा. गुरुवारी या कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जे कटापूरची वाडी योजना आंधळी उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या अथक प्रयत्नातून ग्रॅव्हिटीनं पहिल्यांदाच राणंद तलावात आणलेल्या कृष्णामाईच्या पाण्याचं जलपूजन महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्णा खोरे नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मानखटावचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जलनायक जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते गुरुवार पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मान्यवरांच्या व माणदेशी जनतेच्या उपस्थितीत जलपूजनानं वचनपूर्ती सोहळा होणार असून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.